नमस्कार, मनीषा सिक्रेट रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी घेऊन आली आहे एक वेगळी रेसिपी, कच्च्या पपयाची रस्सा भाजी बनवणार आहे मी आज. तर त्यासाठी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईकसुद्धा करा. तर हा जो कच्चा पपाया घेतलेला आहे तर तो सोलून घ्यायचा आहे आपल्याला या पद्धतीने. पपया हा सोलून घेतलेला आहे मी आणि चाकूने अर्धमधातून कापूनसुद्धा घेतलेला आहे. पण आता जे इथे बिया दिसत आहेत या पपयाच्या आतून, तर ह्या पूर्ण आपल्याला जो पल्प आहे हा हा पूर्ण काढून घ्यायचा आहे, हा ठेवायचा नाही यामध्ये. आणि मग पपया आपल्याला चिरून घ्यायचा आहे. पपयाचे तुकडे मी करून घेतलेले आहे, मीडियम आकारामध्ये कापून घ्यायचे आहेत या पद्धतीने. तुम्ही क लहान मोठे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही आकाराचे तुम्ही कापू शकता, पण मी इथे या पद्धतीने असे कापून घेतलेले आहेत. आणि गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. गरम पाण्यामध्ये आपल्याला एक उकळी येईपर्यंत हे तुकडे गरम पाण्यात उकळून घ्यायचे आहेत. पपयाचे तुकडे मी पाण्यात टाकून घेतलेले आहे. आता याला एक उकळी येईपर्यंत उकळून घ्यायचे आहेत. आता हे थोडंसं यामधलं जे स्टार्च असतो तो काढून घ्यायचा आहे. तर उकळी येईपर्यंत याला आपण असं सोडून देऊ, तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूयात. मसाल्यामध्ये मी घेतला आहे एक चमचा जिरा, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, धने घेतलेले आहे अर्धी वाटी, दोन मोठं टीस्पून धने घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या, तीन लवंग घेतलेल्या आहेत, भाजीच्या क्वांटिटीनुसार लवंग घ्यायची आहे, कोथिंबीर शोप घेतली आहे एक चमचा आणि मोहरीसुद्धा एक चमचा घेतलेली आहे. आता हे सर्व आपण मिक्सर जारमध्ये घालून घेऊया. एक एक हे मिक्सरमध्ये एक फाईन पेस्ट करून घ्यायची आहे याची. आणि पेस्ट करून घेऊया आपण याची. आता पपयाचे तुकडे आपण उक उकळी आणायला ठेवलेले होते, तिथला उकळी आलेली आहे. आणि आता हे असेच गरम पाण्यामध्येच ठेवायचे आहे. नंतर जेव्हा फोडणी घालायची, फोडणीच्या वेळेला आपल्याला हे त्यामध्ये घालायचे आहे. तोपर्यंत यावरती आपण झाकण ठेवून असंच मुरू देऊ. आता याला कढईमध्ये तेल गरम करायला घातलेलं आहे मी. यामध्ये आपल्याला तेल गरम झाल्यानंतर मी कांदा कापून घेतलेला आहे, तीन मीडियम आकाराचे कांदे कापून घेतलेले आहेत आणि बारीक करून घेतलेला आहे कांदा कांदा एकदम बारीक कापलेला आहे. तर हा आपल्याला गरम तेलामध्ये घालायचा आहे.
आणि परतून घ्यायचं आहे. कांदा हा लालसर रंगाचा होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा कमी फ्लेमवर तळायचा आहे. कांद्याचा रंग हा बदलत आहे आणि आता यामध्ये अर्धा चमचा हळद आणि तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार घालायचं आहे. तर यामध्ये मी लवंग आणि दोन हिरव्या मिरच्याचं वाटण करून घेतलेलं आहे, त्यामुळे तिखट हे कमी घालते मी. तर अर्धा चमचा तिखट घालते मी. छान परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये एक टोमॅटो घेतलेला आहे मीडियम आकाराचा, तो सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे यामध्ये. आणि छान हा त्याची तेल बाहेर सुटेपर्यंत हे आपल्याला होऊ द्यायचं आहे. टोमॅटो आणि कांदा हा छान एकजीव झालेला आहे आणि तेलसुद्धा बाहेर आलेला आहे. तर आता यामध्ये मी एक चमचा मसाला घालणार आहे. एव्हरेस्ट मसाला आहे हा, याने खूप छान चव येते. एकच चमचा परतून घ्यायचं आहे आणि आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते वाटण घालायचं आहे. परतून घ्यायचं लगेचच आणि या वेळेला गॅसची फ्लेम ही वाढवायची आहे. छान मसाला हा परतून घ्यायचा आहे आणि मिक्सर जारमध्ये पाणी घालून मिक्सरच्या भांड्यामधलंच पाणी यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. परतून घ्यायचे आणि हे जे कच्च्या पपयाचे तुकडे आहे याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे मी. आता हे आपण यामध्ये घालून घ्यायचे आहे. त्यानंतर परतून घ्यायचे छान अगदी. यात आता पाणी नाही घालायचे, असंच याला परतून घ्यायचे आणि झाकण लावून झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचे. आता यामुळे मसाल्याची जी टेस्ट आहे ती या तुकड्यांमध्ये जाईल, पपयामध्ये जाईल आणि भाजी ही अतिशय चवदार लागेल त्यामुळे. तर इथे झाकण ठेवण्या अगोदर मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार.
परतून घ्यायचे आणि झाकण ठेवून मंद गॅसवर शिजू द्यायचे. भाजी बघूयात आपण. छान अगदी तेल सुटलेलं आहे भाजीला, बघू शकता खूप छान तेल बाजूला झालेलं आहे मसाल्यामधून. तर या पद्धतीनेच कच्च्या पपया हा अशाच पद्धतीने टाकायचा आहे मसाल्यामध्ये, ज्यामुळे तो छान मसाल्यामध्ये मिठामध्ये मुरला जातो आणि भाजीला एक वेगळीच चव येते. त्यामुळे मसाला जेव्हा आपण तळला जातो त्यानंतरच हे तुकडे घालून घ्यायचे आहे पपयाचे. मी आता एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, तर गरम पाणी घालायचं आहे या भाजीमध्ये. आता आपल्याला गरम पाणी यासाठी घालायचं कारण भाजीला छान तर्री येते त्यामुळे गरम पाण्यामुळे, आणि थंड गरम होत नाही, त्यामुळे यामध्ये या भाजीमध्ये नेहमी गरम पाणीच घालायचे. मसाल्याच्या कुठल्याही भाज्या बनवल्या त्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, त्यामुळे भाजीला तर्री खूप छान येते. आता आपण परत झाकण लावून झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे. भाजी आता ऑलमोस्ट शिजत शिजतच आलेली आहे आणि छान तर्रीसुद्धा आलेली आहे भाजीला. तुम्ही बघू शकता ते छान रंग आलेला आहे भाजीला. तर यातला एक तुकडा आपण चमच्याच्या सहाय्याने दाबून बघायचा आहे, तर थोडीशी कसर बाकी आहे अजून. तर परत आपण थोडा वेळ अजून पाच मिनटं शिजू द्यायची भाजी, नंतर भाजी आपली रेडी आहे. भाजी उतरवून घेतलेली आहे मी गॅसवरून आणि भाजी शिजलेली आहे. तर बघा तुम्ही किती छान रंग आलेला आहे भाजीला. आता यावरती आपण कोथिंबीर घालून घेऊया वरतून आणि जेव्हा वाढायची ना तेव्हा मिक्स करून घ्यायचा. तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि एक कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thank you.